नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. रेशन कार्ड धारकांना उद्यापासून गहू तांदळासोबत मिळणार या 21 वस्तू. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, महाराष्ट्र शासनाने रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार रेशन दुकानमध्ये रेशन कार्ड धारकांना 6 वस्तूंचा समावेश असलेला आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. ही योजना गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक मोठा दिलासा ठरणार आहे. तर मंडळी, या आनंदाच्या शिधामध्ये कोणत्या वस्तू असणार आहेत जाणून घ्या. त्यामध्ये असणार आहे साखर, रवा, मैदा, पोहे, तेल आणि चणा डाळ. या सर्व वस्तू केवळ 100 रुपयांमध्ये उपलब्ध होणार आहे. शासनाने या वस्तूंची निवड दैनंदिन जीवनात उपयोगी पडणाऱ्या आणि पौष्टिक मूल्य असलेल्या पदार्थांवर केली आहे. योजनेची अंमलबजावणी. रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्या नजीकच्या रेशन दुकानात जावे लागेल. तेथे त्यांना 100 रुपये भरून हा आनंदाचा शिधा मिळेल. ही योजना लवकरच सुरू होणार असून शासनाने याबाबत सविस्तर माहिती लवकरच जाहीर करण्याची अपेक्षा आहे. पूर्वीच्या योजनांशी साम्य हे पहिल्यांदाच नाही की शासन अशा प्रकारची योजना राबवत आहे. यापूर्वीही विविध सणांच्या निमित्ताने अशा प्रकारच्या विशेष शिधा वाटप करण्यात आले होते. उदाहरणार्थ दिवाळी सणानिमित्त, दुसरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त, तिसरं म्हणजे गुढीपाडवा निमित्त. या सर्व प्रसंगी आनंदाचा शिधा वाटप करण्यात आले होते. तर मंडळी, या योजनेचे महत्त्व आणि फायदे जाणून घ्या. आर्थिक मदत. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना या योजनेमुळे आर्थिक दिलासा मिळणार आहे. 100 रुपयामध्ये इतक्या महत्त्वाच्या वस्तू मिळणे हे त्यांच्यासाठी मोठे वरदान ठरेल. पोषण सुरक्षा. या योजनेत समाविष्ट केलेल्या वस्तू पौष्टिक असून त्यामुळे गरीब कुटुंबाच्या आहारात सुधारणा होण्यास मदत होईल. तर मंडळी, महाराष्ट्र शासनाची ही आनंदाचा शिधा योजना निश्चितच तुम्हाला उपयोगी पडणार आहे. गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना या योजनेमुळे मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र या योजनेची अंमलबजावणी योग्य पद्धतीने व्हावी, सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत ती पोहोचावी यासाठी शासनाने विशेष दक्षता घेणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.